Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. सासवड गोळीबार प्रकरणातील 5 आरोपींना 24 जुलैपर्यंत पोलीस कोठडी. संपूर्ण पुरंदर तालुक्यासह पुणे जिल्ह्याला हादरवून टाकणाऱ्या सासवड गोळीबार प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर येते. सासवड गोळीबार प्रकरणात आत्तापर्यंत 5 आरोपींना सासवड पोलिसांनी अटक केल्याची माहिती सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी चावडी न्यूजशी बोलताना दिली. यानंतर आज या 5ही आरोपींना सासवड न्यायालयात हजर करण्यात आलं. सासवड न्यायालयाने या 5ही आरोपींना दिनांक 24 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. एकंदरीतच या गुन्ह्यातील आरोपींची संख्या हळूहळू वाढताना दिसते. आत्तापर्यंत या गुन्ह्यामध्ये 5 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि आता या आरोपींची रवानगी पोलीस कोठडीत झालेली आहे. संपूर्ण पुरंदर तालुक्यासह पुणे जिल्ह्याला हादरवून टाकणाऱ्या सासवड येथील गोळीबार प्रकरणात आता नव्याने खुलासे होताना दिसत आहे. आरोपींची संख्या देखील वाढत आहे. पोलिसांकडून कसून तपास चालू आहे. उर्वरित हल्लेखोरांचा शोध कसोशीने चालू आहे. पोलीस तपास देखील चालू आहे. एकंदरीतच काय की या हल्ल्यामुळे आणि या गोळीबारामुळे संपूर्ण सासवड शहरात देखील मोठ्या प्रमाणावरती घबराटीचं वातावरण पसरलेलं आहे. सासवड शहरामध्ये अशा पद्धतीने दिवसा ढवळ्या गोळीबार झाला होता आणि सासवड ST stand समोरील श्रीराज आईस्क्रीम पार्लरचे मालक राहुल टिळेकर यांच्यावरती दिवसा ढवळ्या गोळीबार करण्यात आला होता. या गोळीबारामध्ये राहुल टिळेकर हे गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांना पुणे येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांच्यावरती उपचार देखील चालू आहेत. आता पोलीस तपासामध्ये जसजसे आरोपीची नावं उघड होत आहेत त्या पद्धतीने आता सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व या गुन्ह्याचे तपास अधिकारी ऋषिकेश अधिकारी हे या बाबतीत तपास करत आहेत. पोलिसांची पथके गुन्हेगारांच्या आरोपींच्या मागावरती आहे आणि यातील जे आरोपी आहेत किंवा संशयित जे आहेत यांचा तपास केला जातोय. एकंदरीतच काय की या प्रकरणामध्ये आता नवनवीन खुलासे देखील होताना दिसत आहे. आत्ताच जी अपडेट आलेली आहे त्यानुसार या गुन्ह्यातील जे 5 आरोपी आहेत त्यांना आता सासवड न्यायालयाने 24 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. अशाच पद्धतीच्या ताज्या बातम्या व घडामोडी जाणून घेण्यासाठी CHAWADINEWS.com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.